मराठवाडा समन्वय समितीतर्फे मराठवाडा मुक्तीदिन महोत्सवाचे बालगंधर्व रंगमंदिरात आयोजन केले होते. यावेळी मराठवाडा मित्रमंडळ संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष भाऊसाहेब जाधव, मराठवाडा समन्वय समितीचे अध्यक्ष राजकुमार दुर्गुडे पाटील, सचिव दत्ता मेहत्रे उपस्थित होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अशोक बेलखोडे, लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, MIT संस्थेच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर सुनीता कराड, निवृत्त कृषी संचालक रामकृष्ण मुळे, हायटेक सर्व्हिसेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश वाघमारे यांना मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. समितीच्या वैभवशाली मराठवाडा विशेषांकांचे प्रकाशन यावेळी करण्यात आले.
मराठवाडा समन्वय समितीकडून मराठवाड्यात जन्मलेले मराठवाड्याचे सुपुत्र, ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये बहुमूल्य कार्य केलेलं आहे, अशा सर्व व्यक्तींचा दरवर्षी सत्कार करण्यात येतो. अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि अतिशय मानाचा असा समजला जाणारा हा पुरस्कार आहे. आज प्रशासन, साहित्य, सामाजिक सेवा, आरोग्य इत्यादी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचा आज मराठवाडा भूषण म्हणून पुरस्कार देऊन सत्कार होणार आहे. मला वाटतं यामधून निश्चितपणे नव्या पिढीला एक चांगली प्रेरणा मिळेल, चांगलं कार्य करण्याची प्रेरणा मिळेल आणि ज्या व्यक्तींनी आतापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये समाजाची सेवा केली आहे, मराठवाड्यातच नव्हे तर राज्याच्या विविध भागात राहून राज्याची, देशाची सेवा केली आहे आणि एक आदर्श निर्माण केलेला आहे, त्यातून नव्या पिढीला निश्चितपणे प्रेरणा मिळेल आणि ज्यांनी हे कार्य केलं आहे त्यांच्याही पाठीवर निश्चित एक थाप दिल्याचं समाधान या मराठवाडा समन्वय समितीच्या माध्यमातून सर्वांना मिळेल. मला वाटतं या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मिळून सर्वांना या पुरस्कार्थींना शुभेच्छा देऊया आणि या पुरस्कार्थींकडून प्रेरणा घेऊन नवीन पिढीने निश्चितपणे आणखी जास्त चांगलं कार्य करून जास्तीत जास्त पुरस्कार मिळवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असं कार्य केलं पाहिजे, अशी शुभेच्छा नव्या पिढीला देऊया.
नमस्कार. मराठवाडा भूषण हा पुरस्कार मला आज मराठवाडा समन्वय समितीकडनं घोषित झाला आणि तो प्राप्त होत आहे. सर्वप्रथम मी या समन्वय समिती जी आहे मराठवाड्याची, त्याचे अध्यक्ष राजकुमार पाटीलजी आणि आमचे सचिव मेहत्रेजी यांचं मनपूर्वक धन्यवाद देते आणि समिती मेंबर्सचं. माझ्यासाठी हा माइलस्टोन आहे, कारण मराठवाडा ही माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे. त्यामुळे मराठवाड्यातला हा पुरस्कार मागे वळून बघताना मला ज्या पोस्टिंग्स केल्या आणि प्रशासकीय सेवेची ती संधी मला जास्तीत जास्त मराठवाड्यात म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि जुना औरंगाबाद या ठिकाणी विविध पोस्टिंग्स करायला मिळाल्या आणि मराठवाड्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचं योगदान देता आलं. मी एवढंच सांगेल की जेव्हा मुंबई पुण्याकडच्या पोस्टिंग्सला जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं, मी माझ्या प्रशासकीय सेवेतला मॅक्झिमम कालावधी हा मराठवाड्यामध्ये घातलेला आहे आणि मागे वळून बघताना मला याचा अत्यंत समाधान आहे की प्रशासकीय सेवेच्या कालावधीमध्ये शैक्षणिक असेल, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, किंवा महिलांच्या जनजागृतीबद्दल आणि सक्षमीकरणाचे प्रश्न असेल, मला याद्वारे सोडवता आले. असे पुरस्कार मिळणं आणि या पुरस्कारामध्ये जसं पहिली महिला जिल्हाधिकारी म्हटलं तर पुरस्कारांसोबत जबाबदारी पण वाढते आणि नक्कीच याद्वारे मला वाटतं की ही एक प्रेरणा आहे आणि अजून चांगलं काम करण्यासाठी मला या समन्वय समितीकडनं प्रेरणा मिळाली आहे आणि मी आश्वस्त करते की मी अजून चांगलं काम करेन. धन्यवाद.
नमस्कार, मी राजकुमार दुर्गुडे पाटील, मराठवाडा समन्वय समिती पुणेचा अध्यक्ष. आज या ठिकाणी मराठवाडा मुक्तिदिन महोत्सव साजरा होतोय. हे आमचं पुण्यात आणि बालगंधर्व येतंय हे मराठवाडा मुक्तिदिन साजरा करण्याचं 16 वर्ष. आम्ही या निमित्ताने आपल्या भारताचा दुसरा स्वातंत्र्य दिन अतिशय आनंदात साजरा करतो. यामध्ये आम्ही राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक सलोखा जोपासण्याचं काम करतोय. या कार्यक्रमात अनेक पुणेकरी आमच्यासोबत असतात. मराठवाड्याच्या नावानं जरी हा कार्यक्रम असला तरी त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, कारण मराठवाडा हा निजाम संस्थानामध्ये होता आणि हे संस्थान भारताच्या स्वातंत्र्यानंतर जवळजवळ 13 महिन्यानं मुक्त झालं. त्यामुळे हैदराबाद मुक्ती जसं म्हटलं जातं तसंच आम्ही मराठवाडाकडे त्याला मराठवाडा मुक्ती दिन असं संबोधतो. दरवर्षी हा कार्यक्रम 17 सप्टेंबरलाच होत असतो, कारण तोच दिवस म्हणजे 17 सप्टेंबर 1948 मराठवाडा मुक्ती दिनाचा जो दिवस आहे तो तो त्या दिवशीच आम्ही हा कार्यक्रम घेत असतो. पण यावर्षी गणपती विसर्जन त्या दिवशी आल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम 2 दिवस उशिरा म्हणजे आज 19 सप्टेंबर 2024 रोजी घेतोय. या निमित्ताने आम्ही 6 क्षेत्रातल्या वेगवेगळ्या उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करतोय आणि त्या माध्यमातून समाजाला प्रेरणा मिळावी, अनेकाला त्या पद्धतीनं काम करता यावं ह्या उद्देशाने असा हा कार्यक्रम आयोजित करतोय. हा एक अराजकीय कुठलाही म्हणजे भेदाभेद न करता घेतलेला कार्यक्रम आहे. पुण्यामध्ये या कार्यक्रमाला आता अगदी वरचं स्थान लाभत आहे. त्याचं श्रेय पुणेकर आणि आमच्या मराठवाडावासियांना आहे, कारण मराठवाड्यातून खूप अगदी 7 ते 8 लाख किंवा 10 लाखापर्यंत पुण्यात येऊन वास्तव्य करतात असा आमचा अंदाज आहे. कारण पुणे झालं, पिंपरी चिंचवड झालं, ह्या भागात मराठवाडावासी खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहेत. अगदी कारखान्यातले किंवा ऑफिसमधले कर्मचारीपासून मोठमोठे उद्योजक, इंडस्ट्रियलिस्ट आणि शैक्षणिक संस्था चालवणारे मराठवाडावासी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि पुण्याच्या म्हणजे प्रगतीमध्ये आम्ही योगदान देतोय याचाही आम्हाला अभिमान वाटतोय.